आज आपल्यासोबत आमदार प्रदीप जैस्वाल आहेत. अ, सर, काय सांगाल, आज अ, मिल कॉर्नर ते लिटिल फ्लॉवर रस्त्याचे आज अ, भूमिपूजन केलेलं आहे आपण.
लवकरात लवकर उद्या परवापासून काम चालू होईल. जवळपास दहा कोटीचा आहे. चौ चौजीचा रस्ता आहे. चार दोन्ही बाजूने जे होणार त्याच्यामध्ये भिंत येणार आहे आणि चांगल्या पद्धतीचं सिमेंट रोड या ठिकाणी केलं जाणार आहे. मी खरंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा मनापासून आभार मानतो. आमचे बी एम सी सर्व अधिकारी असतील, महापालिकेचे अधिकारी असतील, सर्व चांगलं काम करतात. यापुढं शहरात कुठलाही रोड राहणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी काम केलं जाईल.
सर, गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची एकदम खडतर अवस्था होती आणि आता भूमिपूजन.
आता एकदम पूर्ण व्यवस्था एकदम क्लीन होईल. त्या ठिकाणी पूर्वी यापूर्वी जो रोड वाइंडिंग झाला तो रोड वाइंडिंग खरं सांगतो या ठिकाणी आमच्या सर्व दलित बांधवांनी आणि त्या काळातल्या आमच्या त्या कॉर्नरच्या मुस्लिम समाजाने सर्वांनी ती जागा दिल्यामुळं हा रोडाचं काम करता आलं आणि मग त्या दोघा समाजाला मनापासून धन्यवाद देतो. असेच आपला शहर चांगला करण्यासाठी एक दुसऱ्याने एक दुसऱ्याला मदत करावी.
सर, रस्त्याचं चौपदरीकरण होणार आहे म्हटले आपण.
हो, शंभर टक्के होणार आहे. कारण आपण पाहिलेलं आहे मध्ये आता गाड्या लागलेली, मग यांची काय असत नाही, काढावं लागणार आहे, त्याला काही इलाज नाही आहे.
अ, सर, काय सांगाल, आज रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे?
नाही, फार आनंद आहे की साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि साहेबांच्या पुढाकाराने हा रस्ता आज चौपदरीकरण होत आहे.
तर दर्शन घेऊ ना, दर्शन घेऊ ना निघून यात्रा.
याचा लोकांना फार फायदा होणार आहे आणि लोक चांग लोक काम चांगलं होईल याची गॅरंटी साहेबाचं नाव आल्यानंतरच समजतं.
आज खूप आनंद होतो आहे, कारण की हा मुख्य रस्ता आहे जो आपल्या बुद्ध लेणीकडे जातो, मोठं आपलं इथं विद्यापीठ आहे तिथं जातो. त्यासाठी साहेबांनी प्रयत्न केला आणि हा रस्ता मंजूर करून आणला. त्याबद्दल साहेबांचे खूप खूप सगळ्यांच्या वतीने धन्यवाद करतो.
काय सांगाल?
इतक्या वर्षापासून रखडलेल्या कामाची आज कुठून तरी सुरुवात होत आहे. रस्ता चौपदरीकरण होत आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि असेच विकास कामे जयस्वाल साहेबांच्या हातून हो हेच आमची इच्छा आहे.
हा रस्ता बांधल्यावर इथलं जेवढं या परिसरातील रस्ता मोठा होणार आहे, आनंदच आहे आपल्याला की साहेबांनी केला. आणि त्याच्यानंतर इथं जेवढं अतिक्रमण आहे तेवढं हटणार आणि आपल्याला रस्ता अजून मोठा भेटणार आहे चौपदरीकरण करून. त्याच्यामुळे आम्ही साहेबांचे खरंच आभार मानतो. आणि हे काम फक्त असा दमदार आमदारच या आपल्या जिल्ह्याचा जो आहे ते माननीय आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब हेच करू शकत होते, त्यांनी केलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
हा रस्ता पा फार दिवसापासून रखडलेला होता. तिथलं प प पूर्ण मास्टर प्लॅन झालेलं होतं, पण आता साहेबांच्या प म- कामामुळे आता हे पूर्ण काम पूर्ण होईल.
क्या कहना चाहेंगे?
बहुत खुशी है, रास्ता बन रहा, बहुत दिन से रुका हुआ था. हमारे माजी नगर सेवक विजय यादव, उन्होंने कोशिश करे और प्रदीप जायसवाल साहब ने लेके आए.
और अच्छा काम हो जाएगा. और हमारे नगर विजय यादव जो है वो पहले से काम करते हैं और काम करते रहेंगे.
आज ह्या मिल कॉर्नर ते लिटिल फ्लॉवर रस्त्याचं भूमिपूजन होते. आम्हाला सर्वांना आनंद होते की आज काही दिवसांना हा रस्ता दोन पदरी आणि काफी ट्रॅफिक जाम होत होतं इथं, आणि हा चार पदरी झाल्यावरती एकदम मोकळे मोकळे लोक जातील आणि कोणाचं दुःख हानी होणार नाही, ॲक्सिडेंट होणार नाही. आणि आमच्या नगरसेवक विजेंद्र भाऊ जाधव आणि आमचे आमदार प्रदीप भाऊ जैस्वाल साहेब यांच्या हस्ते आज इथं भूमिपूजन होणार आहे. आम्ही त्यांना भरपूर पाठिंबा देत आहे की ते असेच कामं करो आणि आम्हाला त्याचा आनंद आहे. आम्ही वस्तीचे सगळे त्यांना सहकार्य करू आणि त्यांच्या पाठीशी राहू.
आमचे वार्डाचे नगरसेवक विजेंद्र भाऊ जाधव आणि जयस्वाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज भूमिपूजन हे होत आहे, त्याचा अगदी आनंद आहे आम्हाला.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचा विजय असो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हा बुलंद आवाज कोणाचा? शिवसेनेचा. हा बुलंद आवाज कोणाचा? जय भवानी, जय शिवाजी. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. जय
जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय
जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो।
छत्रपती शिवाजी महाराज की. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो. या ठिकाणी प्रमुख उपस्थित उपस्थित म्हणून कार्यकारी अभियंता येरेकर साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. युवराज डोंगरे हे येरेकर साहेबांचं स्वागत करतील. या ठिकाणी आपले या वार्डातील माजी नगरसेवक विजेंद्र जाधव याचा सत्कार स्मित ऑलिव्हर यांना विनंती करतो की त्यांनी विजेंद्र जाधव याचा सत्कार करावा.